बातमी आहे ती म्हणजे रांजणगाव सांडस येथील ओढ्यावरचा पूल चोरीला गेल्याबाबत सामाजिक कार्यकर्ते गणेश संजय रणदिवे यांनी ग्रामपंचायत रांजणगाव सांडस येथील सरपंच व ग्रामसेवक यांना अर्ज केलेला आहे. घटनेची सत्यता पडताळण्यासाठी आमचे संपादक विठ्ठल थोरात हे घटनास्थळी दाखल झाले व ग्रामस्थांचे मनोगत ऐकून घेतले.
सांडस पळसपट्टी रोडवरती उभा आहोत. तर ह्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते उमेश भाऊ आणि दादा रंदवे, तर दादा रंदवे 17 तारखेला उपोषण करणार आहेत. तर इथे खड्ड्यांमध्ये त्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज चालू केला आहे. कारण सामाजिक कार्यकर्ते उमेश रंदवे हे गेले 10-15 वर्ष झाले, आतापर्यंत त्यांनी गायरान जागेवरती 15 ते 20 हजार वृक्षारोपण केलेलं आहे. तर त्यांना फक्त की हा रस्ता का होत नाही म्हणून मी सामाजिक काम करतो म्हणून ह्या ठिकाणी त्यांनी वृक्षारोपण केलं, तरी त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं आणि विषय हे करावा.
नमस्कार. आमचं चुकतंय काय या अर्थानं या ठिकाणी आपण पाहू शकता, या गटरामध्ये गुडघे इतके खोल खड्डे आहेत. हे जर खड्डा आम्हाला तिकडे झाडांच्यात वरती खांदायचं म्हणलं तर JCB लागते, पण इथं ऑलरेडी आपण पाहू शकतो तर नारळाच्या वरनं अंदाज येत असेल, आंब्याच्या झाडावरनं येत असेल. या ठिकाणी जाणारा प्रत्येक गावातील नागरिक आहेत, परंतु काय होत असतं की आम्ही आवाज उठवला की बऱ्यापैकी समाजाला किंवा लोकांना वाटत असेल किंवा विरोधक किंवा विरोधी भावना ही आमच्या मनामध्ये तीळ मात्र नाहीये. आमचा एक प्रामाणिक असा हेतू आहे की आमच्या गावातील नागरिकांना म्हणजे 90% रहदारी या रस्त्याने आहे, या रस्त्याने जाण्यासाठी चांगला रस्ता उपलब्ध व्हावा. सरकारने आम्हाला जास्त नाही चांगला डांबरी रस्ता दिला तरी काय हरकत नाहीये, परंतु या रस्त्यावरती लवकरात लवकर मुरमीकरण व्हावी ही आमची रास्ता आणि एकदम तळतळीची मागणी आहे. अन्यथा आम्ही 17 तारखेला आम्ही संपूर्ण जण या ठिकाणी उपोषणासाठी बसणार आहोत. खऱ्या अर्थानं हे काम करत असताना सर्व आमचे गावातील युवक सहकारी मित्र या ठिकाणी सर्वजण उपस्थित का आहेत, तर प्रत्येकाला माहिती आहे की माझा येणार या ठिकाणी कोणतीच फोर व्हीलर गाडी या रस्त्याने जाऊ शकत नाही. या ठिकाणी फक्त ट्रॅक्टर जातोय. तर सर्वांना या रस्त्याचा खूप त्रास होतोय. आमच्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला ते कळकळीची विनंती हे आहे की आम्हाला रस्ता व्हावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. रस्ता झाला नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
संजय रणदिवे.
तुम्ही कशा संदर्भात उपोषण करणार आहात?
उपोषण आज जवळजवळ 150 वर्ष झालं इंग्रज होते आपल्या त्या टायमाला. आज 75 वर्ष झाले आपले सरकार आले. सरकार आल्यानंतर आज 15 वर्षापूर्वी हा पुलाचं काम झालं होतं. इथं नळ्या येऊन पडल्या होत्या, त्यानंतर नळ्या गेल्या. आज 15 वर्ष झाले इथं येणाऱ्या जाणाऱ्या खूप तकलीफ होत आहे. जवळजवळ ह्या रोडला 6 वस्ती आहेत. रणपिश वस्ती, पळसपट्टी, बाळवायचा माळा, दराचा माळा, कामटेवाडी आणि कारखान्याला हा रोड जोडतो. हा रोड सगळ्यात महत्त्वाचा असून हा रोड शॉर्टकटमध्ये असल्यामुळे गावातले जे कामगार आहेत सगळे ह्या रोडने जातात आणि इथं जेवढे ऊस ह्या रोडने जेवढं जात असतात की गुराळाचे टेलर इथे येऊन थांबतात, एक एक टेलर सोडून वर जावं लागतं. तर लहान मुलांचा जीव आता इथं धोक्यात येऊ लागला आहे. त्यासाठी हा उपोषणाचा.
करीत आहोत.
तुम्ही कुठे कुठे अर्ज केले त्याच्याबद्दल?
ग्रामपंचायत, पंचायत समिती, प्रांत, जिल्हाधिकारी, पोलीस ग्रामीण, पोलीस चौकी आणि तहसीलदार.
तुमची इच्छा पूर्ण जर झाली नाही तर तुम्ही उपोषण असंच चालू ठेवणार का?
हो.
17 तारखेला 100% उपोषण करणारच.
अटळ.
चालतंय, ओके, धन्यवाद.
या ठिकाणी आपण पाहू शकतो हा जो मोठा वडा आहे, म्हणून आमच्या रांजणगाव सांडसच्या इतिहासामध्ये ह्या वड्याची खूप मोठी नोंद आहे. गेले या वड्यासाठी आमचे बंधू दादासाहेब रणदिवे गेली 3 महिन्यापासून संघर्ष करतात. खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी पाहू शकतो की ह्या वड्याची झालेली ही दुरावस्था आपण दोन्ही बाजूनी जर पाहिलं तर हे जवळजवळ या ठिकाणी 15 ते 20 फूट खोल आहे आणि ह्या वड्यामध्ये हे जे आपण पाहतोय जे खड्डे किती मोठे आहेत त्या ठिकाणी आम्ही आता वृक्षारोपण करत आहोत. खऱ्या अर्थानं दादाने आता एक 17 तारखेला उपोषण करणार आहे, त्याने ह्या वड्याचं काम पूर्ण व्हावे त्यासाठी त्याचा प्रयत्न चालू आहेत. मी माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं व आमच्या समस्त रांजणगाव ग्रामस्थांच्या वतीनं त्या दादाने केलेल्या कामाच्या समर्थनामध्ये आम्ही या ठिकाणी येऊन आज या मोठ्या वड्यामध्ये वृक्षारोपण करत आहोत आणि सरकारला व आमच्या गावातील सरपंचांना, ग्रामपंचायत सर्व बॉडीला विनंती करतो की आपण लवकरात लवकर या रस्त्याचा विषय मार्गी लावावा, अन्यथा 17 तारखेचं उपोषण हे अटळ आहे. या ठिकाणी उपोषणाला आम्ही बसणार आहोत. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की जो आपण रस्ता बघताय, हे रस्त्याची जी झालेली दुरावस्था हे लोकांना पण बघवत नाही, येणाऱ्या जाणाऱ्या ट्रॅफिकला पण म्हणजे त्रास होतो आहे. येण्या म्हणजे वाहतूक जी होती गुऱ्हाळाची जास्त वाहतूक होती, परत येणाऱ्या जाणाऱ्या वस्तीला जोडणारा जो रोड आहे तो रोडला एवढे गटरे झालेत की जातानासुद्धा फोर व्हीलरसुद्धा त्याच्यातून जाऊ शकत नाही. आणि येणाऱ्या जाणारे जे शाळेतली मुलं आहेत ते कदाचित म्हणजे असं अवजड वाहनाचं ट्रॅक्टर वगैरे जात असताना त्याच्या मागे असतात, कधी मोटरसायकल असते, फोर व्हीलर असते, जर टेलर वगैरे मागं जर सरला तर ह्याच्यापासून जे जीवितहानी होईल त्याचं मग काहीतरी सोय लावलीच पाहिजे. तर या जी माझी अशी विनंती आहे की ग्रामपंचायतीने याचा आढावा घ्यावा.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.